तर मंडळी, हे चवीला एकदम उत्कृष्ट मस्त असे झणझणीत चटपटीत सुरणाचे काप जर घरी तुम्हालाही करायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा.
udarbharanला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटी जरूर वाजवा.
राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचे udarbharanमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. मंडळी, बऱ्याच वेळानं काय होते की आपल्या साध्या रोजच्या जेवणात आपल्याला तोंडी लावायला काहीतरी पदार्थ पाहिजे असतो. तर आज मी तुमची हीच फरमाईश पुरी करणार आहे. आज मी तुम्हाला सुरणाचे कापे करायला शिकवणार आहे. खूप मस्त सोपी रेसिपी आणि चवीला तर एकदम उत्कृष्ट अशी लागते. बऱ्याच वेळा काय होते की व्हेजिटेरियन दिवस असतो आणि आपल्याला नॉनव्हेज खायची किंवा फिश फ्राय खायची इच्छा होते, तर त्या दिवशीसाठी तर एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे. आणि तुम्ही म्हणाल नक्की की अरे हे नॉनव्हेजपेक्षा काही कमी नाही. तर चला तर मग आज आपण सुरणाचे कापे करायला शिकूया. आणि जर तुम्ही अजूनही udarbharanला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि घंटीही वाजवा. तर मंडळी, इकडे छान सुरणाचे कापे करायला ना आपण सुरण पाव किलो सुरण घेतला, त्याची साल काढली आणि त्याचे या पद्धतीने असे पातळ कापे करून घेतले. ते पाण्यात दोनदा तीनदा स्वच्छ धुवून घेतले आहेत. आणि आता या भांड्यामध्ये आपण पाणी ठेवून हे एक 5 मिनिटं थोडेसे असे शिजवून घ्यायचे आहेत हाय फ्लेमवरती. आणि सुरण घेताना नेहमी असा सफेद सुरण घ्या. तुम्ही जर लाल सुरण घेतला तर तो खाजरा असतो, गळ्याला खवखवतो. पण जरी घेतला असेल किंवा काय ना तरी असं शिजवताना त्यात कोकमं टाकायची, म्हणजे तो छान त्याचा जो खाजरापणा असतो ना तो निघून जातो. आपण इकडे पांढरा सुरण वापरला आहे तरी आपण कोकम टाकून तो एक 5 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. खूप शिजवायचा नाही, नाही तर सुरणाचं असं पीठ सारखं होते. मस्तपैकी आपण हे 5 मिनिटं शिजवून घेतो. तर मंडळी, इकडे 5 मिनिटं छान झालेली आहेत. आपण गॅस बंद करून घेतलेत आणि हे सुरणाचे कापे इकडे झालेले आहेत. आता आपण ह्याच्यातलं पाणी काढायचं आहे, तर त्याकरता मी हे सुरणाचे कापे इकडे चाळणीमध्ये घेतोय काढून. तुम्ही बघू शकता मस्तपैकी छान ते थोडेसे सॉफ्ट झालेत. आणि खूप वेळ नाही करायचे, नाहीतर मग ते व्यवस्थित होत नाही. आपण नंतर जेव्हा फ्राय करणार आहोत ना तेव्हा आपण ते शिजले तर जाणार आहेतच. छान, आता आपण हे उरलेलं पाणी काढून टाकायचं आणि हे थंड करून मग ह्याचे कापे करायला घ्यायचे. तर मंडळी, आपण हे इकडे सुरणाचे कापे घेतलेले आहेत जे आपण बॉईल करून घेतले आहेत एक 5 मिनिटं कोकम टाकून. त्यानंतर ना आपण हे फ्राय करण्यासाठी इकडे रवा घेतला आहे, थोडंसं त्यात मिक्स मसाला, हळद आणि मीठ टाकलं आहे. हे सगळ्यांना आधी छान असं मिक्स करून घेऊया. हे आपण ना आउटर कोटिंग करायचं आहे. बेसिकली कसं आपण फिश तळून घेतो ना त्याच पद्धतीने आपण हे सुरणाचे कापे छान मस्त करून घ्यायचे आहेत. आणि कधी असा गुरुवार, मंगळवार, सोमवार वगैरे असला ना आणि आपल्याला फिश किंवा असं नॉनव्हेज खायची इच्छा होत असेल ना त्यावेळी तुम्ही ही रेसिपी आवर्जून करा, खूप मस्त ऑप्शन आहे. त्यानंतर आपण इकडे हे 2 मोठे चमचे आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं हिरवं वाटण घेतलं आहे. त्यात आता आपण हळद टाकूया, मिक्स मसाला, चवीनुसार मीठ. आणि सगळ्या गोष्टींचं प्रमाण कसं असते, तुम्हाला किती आवडते, तिखटपणा किती आवडतो वगैरे त्या गोष्टीने तेवढं ठेवायचं आहे. त्यानंतर ना यात आपण थोडंसं तेल टाकायचं आहे, एक अर्धा चमचासारखं, म्हणजे ते छान एकत्र सगळं मिक्स होते आणि मग सुरणाला छान लागते. आता आपण हे मस्तपैकी सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आपण सुरुवातीला बॉईल करताना कोकम टाकले होते म्हणून आपण इकडे लिंबू नाही वापरत आहोत. हे बघा, हे प्रत्येक सुरणाच्या फोडीला मस्त आपण हे असं छान लावून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित मॅरिनेट करायचा आहे, लागला गेला पाहिजे दोघ्या साईडून मस्तपैकी. याच पद्धतीने आपण हे सगळ्या सुरणाच्या काप्याला छान हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर मंडळी, इकडे लोखंडाच्या तव्यावर आपण 2 चमचे तेल तापत ठेवलं आहे आणि आपण इकडे बारीक रवा घेतलाय. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठही वापरू शकता. हे सुरणाचे जे कापे होते आपण 2 मिनिटं मॅरिनेट करून घेतले आहेत मसाला लावून. त्यानंतर ते असे रव्यामध्ये छान थोडेसे मिक्स करून घ्यायचे आणि मग त्या तेलात टाकायचे आहेत. आणि सगळे एकदम टाकून असे खूप गर्दी वगैरे नाही करायचे. हे रवा लावल्यामुळे ना बाहेरून ते छान क्रिस्पी होतात आणि खूप सुंदर लागते. अगदी कधी काहीच नसेल ना, नुसतं वरण भात आणि त्याबरोबर हे कापे एकदम उत्कृष्ट लागतात. या पद्धतीने आपण हे सगळे कापे छान तेलावर सोडून घेणार आहोत. तर म्हणजे इकडे तव्यावरती आपण हे कापे टाकून घेतले आहेत आणि दोन्ही साईडून मस्त असे थोडेसे सोनेरी कलर येईपर्यंत असे मस्त क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. आणि अदनामधनं असं थोडंसं थोडंसं तेल टाकायचं, ते छान खरपूस भाजले जातात. बेसिकली आपण फिश वगैरे कसं तळतो त्या पद्धतीनेच आपण हे मस्तपैकी असं शॅलो फ्राय तयार करून घ्यायचं आहे. आणि ना आपण इकडे कोथिंबीर टाकली होती वाटणात, तर तुम्हाला जर नसेल हवं तर तुम्ही नुसतं आलं लसणाचं वाटण घेतलं तरीही चालेल. कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीवाल्या वाटणाची चव फार सुंदर येते म्हणून मी तसं केलेलं आहे. मस्त आता आपण हे कापे तळून घ्यायचे आहेत. तर मंडळी, हे तळत असताना एवढा भन्नाट असा सुवास सुटलाय ना, आता आपण हे दुसऱ्या साईडला पलटी करून घ्यायचं आहे. आणि हे ना थोडंसं मीडियम टू स्लो फ्लेमवरती करायचं आहे, नाहीतर मग ते ना फटकन गोल्डन झालं ना की ते गोल्डन न होता मग असा काळपट कलर येतो त्याला. आणि आपण हे अगोदर शिजवून घेतलेलं आहे म्हणून काही प्रश्नच नाही, एकदम मस्त झटपट असं होणार आहे. बघा, असं थोडा थोडा कलर यायला सुरुवात झालेला आहे. आपण पुन्हा थोडंसं तेल टाकूया.
आणि या खालच्या बाजून पण मस्त आपण हे तळून घेणार आहोत. तर मंडळी, आपली ही एकदम झटपट आणि सोपी एकदम भन्नाट अशी सुरणाच्या कापाची रेसिपी छान तयार झाली आहे. ते दिसतात किती सुंदर आहेत ना सुरणाचे काप. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर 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 कळवा. आणि त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करा हा व्हिडिओ. आणि udarbharanला जर तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा.